अमावस्या आणि पौर्णिमेला शुभ दिवस का मानले जाते? अमावस्या आणि पौर्णिमेला लोक वेड्यासारखे का वागतात? अमावस्या आणि पौर्णिमेला बाळूमामाचा दिवस असं का मानलं जातं? तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला जाणून घ्यायची असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर अमावस्या आणि पौर्णिमेच्या दिवशी सूर्य आणि चंद्र यांच्यामधील गुरुत्वाकर्षणाची शक्ती जास्त असते आणि त्यामुळे मानवी शरीरातील जे गुण असतात त्यांना जास्त प्रमाणात ऊर्जा मिळते. मग यामुळे काय होतं, जर एखादा माणूस वेडा असेल तर त्याला जास्त ऊर्जा मिळाल्यामुळे तो जास्तच वेड्यासारखं वागायला लागतो आणि एखादा माणूस खूप आनंदी असेल तर ती ऊर्जा जास्त मिळाल्यामुळे तो जास्त आनंदी होतो. त्यामुळे या दोन दिवशी आपल्या शरीरावर त्याचा खूप परिणाम होतो. हा दिवस बाळूमामाचा दिवस मानला जातो. याचं कारण म्हणजे या दिवशी असे वेगवेगळे बदल घडत असतात. त्यामुळे जर आपण देवाच्या ठिकाणी गेलो आणि आपल्या मनातील जे आपले विचार आहेत किंवा जे पॉझिटिव्ह गोष्टी आहेत त्या आपण तिथं जाऊन देवासमोर सांगितल्या तर त्या आपल्या इच्छांना पॉझिटिव्ह एनर्जी मिळते, तशी ऊर्जा मिळते आणि त्या आपल्या गोष्टी मार्गी लागायला चालू होतात. तर कशी वाटली माहिती मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर नक्की लाईक करा. Bye bye.